कल्याण डोंबिवलीत समाविष्ट करण्यात आलेल्या 27 गावातील 499 कामगारांना ते ग्रामपंचायतीमध्ये ज्या पदावर रुजू झाले होते त्याच पदावर त्यांना महापालिकेत रुजू करून घेतले जाईल, असा निर्णय आज खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्यासोबत घेतलेल्या बैठकीत गुरुवारी घेण्यात आला. महापालिकेशी संबंधित विविध विषयांवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आयुक्तांसोबत बैठक पार पाडली. या बैठकीस आमदार राजेश मोरे, जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्यासह पक्षाचे माजी नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते. कचोरे टेकडी नजीक संत सावळाराम महाराज यांचे स्मारक तयार केले जाणार, त्याच्या DPR लवकर तयार करून हे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे, असे आयुक्तांना खासदारांनी सूचित केले आहे. त्याचबरोबर पाणी प्रश्न आहे. 27 गावातील पाण्याचा टॅक्स किती लावण्यात आला आहे, किती आकारला जाणार आहे, या विषयांवर चर्चा करण्यात आली. या मुद्द्यावर निर्णय घेण्यासाठी येत्या 4 दिवसात पुन्हा आयुक्तांसोबत बैठक घेऊन त्याचा निर्णय घेतला जाईल, अशी माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे.
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अनेक प्रश्नांवरती महानगरपालिका आयुक्त यांच्याबरोबर सविस्तर बैठक झाली. बैठकीमध्ये आमचे जिल्हाप्रमुख असतील, आमदार राजेशजी मोरे आहेत आणि सर्वच पदाधिकारी, खास करून 27 गावांमधले विषय होते. वझे साहेब त्याचं नेतृत्व करत होते. 27 गावातला मूळ 499 कर्मचाऱ्यांचा विषय, त्या कर्मचाऱ्यांना तर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना समावेश करण्याचा निर्णय झाला आणि त्याच्यानंतर त्यांचं व्हेरिफिकेशन असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, त्यांना कुठल्या पदावरती पदस्थापना द्यायची याच्यावरती देखील त्यांच्यामध्ये कन्फ्युजन होतं. मागणी होती कर्मचाऱ्यांची की जेव्हा 2010मध्ये जेव्हा ग्रामपंचायतीमध्ये जे लागले, ज्या पदावरती जे लागले त्याच पदावरती आता देखील रुजू करून घेण्यात यावं महानगरपालिकेने. तर तशी मागणी देखील आम्ही महानगरपालिकेला केली आणि महानगरपालिकेने शासनाला केली. शासनाच्या UD विभागाशी पण मी बोललो आणि त्यांना तसा अर्ज दिला. आम्ही तशी विनंती केली आहे की ज्या पदांवरती ते रुजू झाले होते त्याच पदावरती आता रुजू व्हावे. ती मागणी देखील शासनाने जे आहे मान्य केलेली आहे. तर 499 कर्मचाऱ्यांना जे आहे जेव्हा 2010मध्ये ज्या पदावरती स्थापना झाली होती तेच पद त्याच पदावरती आज पुन्हा महानगरपालिकेमध्ये पण घेण्यात येईल असा निर्णय जो आहे तो आज या बैठकीमध्ये झाला. आणि त्याचबरोबर 180 कर्मचाऱ्यांना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्यांचे सगळे कन्फर्मेशन लेटर्स जे आहेत हे जे आहे ते पत्र जे आहे ते त्यांना देण्यात येतील. एक पाण्याचा प्रश्न आहे टॅक्सेशनचा, त्याच्यावरती देखील चर्चा झाली. पुन्हा त्याच्यावरती बैठक जी आहे ही 4-5 दिवसानंतर गेले अनेक वर्ष किती टॅक्स लोक भरतायत आणि आता टॅक्स लोकांना किती येतोय याच्यावरती देखील सविस्तर चर्चा या पुढच्या आठवड्यात होईल आणि त्याच्यावरती निर्णय जो आहे हा दिला जाईल. जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा निर्णय घेतला होता की टॅक्सेशन जे आहे पाण्यावरचं 27 गावांचं पूर्णपणे माफ, आणि ते माफ देखील केलेलं आहे. पण आता काही त्याच्यामध्ये क्वेरीज आहेत, त्या क्वेरीज देखील सॉल्व्ह करण्याचं काम येत्या काही दिवसांमध्ये होईल.
एकीकडे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ठाकरे गटाचे पदाधिकारी आपल्याकडे येतात आहे, दुसरीकडे आता फोटोवरनंही राजकारण सुरू केलेलं आहे. आज सकाळी जी स्टेटमेंट दिलेली आहे की आनंद दिघे यांचा फोटो बराबरी बाळासाहेबांच्या.
नेहमी दिघे साहेबांना विरोध करण्याचं काम जे आहे ते अशा सगळ्या लोकांनी केलेलं आहे. आणि आता जे रोज उठून शिव्याशाप देतात त्यांच्याकडून दुसऱ्या कुठल्या अपेक्षा तुम्ही करू शकत नाही. तर मला वाटतं अशा लोकांकडे जास्त लक्ष देण्याची पण गरज नाही आपल्याला.
तर दुसरीकडे राज ठाकरे
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जे खड्डे पडलेले ते उतरावं लागत आहे आणि खड्डे भरण्याचं काम मात्र जैसे थे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे हा नगरविकास विभागाकडून आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते आपण जर पाहिले असतील, हे कॉन्क्रीटचे रस्ते कल्याण असेल, डोंबिवली असेल किंवा 27 गावं असेल तिथे आपण केलेले आहेत. जे काही आता डांबरी रस्ते राहिलेले झालेले आहेत ते पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे जे आहेत ते पडलेले आहेत तिथे. आणि मला वाटतं पाऊस देखील लांबलेला आहे, त्याच्यामुळे ते रिपेअर करतोय आणि पाऊस रोज जो आहे तो रोज पाऊस इथे आहे. भविष्यामध्ये कल्याण डोंबिवलीमधील 100% रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याचा आमचा ध्यास आहे आणि त्याच्याकडे आम्ही काम करतोय. कारण की ह्याच्या अगोदर जर आपण पाहिलं असेल, डोंबिवलीचा निवासी विभाग असेल 100% कॉन्क्रिटीकरण झालं. डोंबिवली असेल तिथे 450 कोटी रुपये अगोदर आले, नंतर 350 कोटी रुपये आले, त्याच्यामधून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले, कल्याणमध्ये झाले. आता काही जे रस्ते राहिलेले आहेत ते देखील पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीटचे होतील आणि भविष्यामध्ये खड्ड्यांचा त्रास हा कल्याण डोंबिवलीला होणार नाही.
पालिके.